थोडं नाही नाही एकदम मग पाठीमागं.
गुलवाले खुशामदीद, जय भीम. आज एक किती रमाबाई आंबेडकर आमची माईची आज 127वी जयंती आहे. या निमित्ताने माझे जे मुलं आहेत ते त्यांनी त्यांची आठवण करून जे आज हे त्यांचे साजरी करत आहे जयंती, मी त्यांना आशीर्वाद देतो. आणि ह्याच पुढं बाबासाहेबांनी देशासाठी जे क्रांती केली आणि रमाबाईने त्यांनी पाठिंबा दिली, बाबासाहेबांना जे पोटाचे भाकर जे मीठ दिले, त्याचे सर्व जे श्रेय आहे आमचे जे भारतीय तिरस्कार आमचे बाबासाहेब आंबेडकर त्यांना जे पाठिंबा देणार होती ते खरोखर रमाबाई होती. रमाबाईने स्वतः उपाशी राहून बाबासाहेबांना भाकर आणि मीठवर त्यांनी उपाशी तपाशी राहून त्याचे पालनपोषण केले, त्याची निगराणी केली. त्यासाठी या माईची आज जे 127 जयंती आम्ही साजरा करतो. मी माझ्या वतीनं आणि सर्व भारतीय लोकांच्या वतीनं, विशेष करून माझे राजेश कुमार मीनानगरमध्ये रहिवासी असल्यामुळे अधिकारी मी तुमचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भीम.
त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर, रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीय बौद्ध बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार जनरल युनियन संघटनेच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जयंतीचं औचित्य साधून हा गतवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम साजरा करतोय. त्याचप्रमाणे पवित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था संकल्प क्रीडा व कल्याण महामंडळ यांच्या वतीनं आपण यावर्षी या जयंती साजरी करीत आहोत. त्यानिमित्त सर्व बौद्ध बांधवांना, सर्व भारतीय बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी महाराष्ट्रभर माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरी होत आहे. तसेच माथाडी कामगार, वंचित माथाडी कामगार संघटनेच्या वतीनं म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं सोलापूर येथील होटगी रोडवरती आज माता रमाई जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी आज बरेचसे दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम होत आहेत. आज माताई रमाईचा जर आदर्श आपण डोळ्यासमोर घेऊन त्या मातेचा त्याग पूर्ण आयुष्यभर त्यांनी जे वेचलं, त्यांच्यामुळं बाबासाहेब घडले आणि बाबासाहेबमुळं अख्खा समाज किंवा हा देश या ठिकाणी घडला. त्यांचे अनंत उपकार या आमच्या समाजावर असतील किंवा सर्व भारतीयावरती आहेत. त्यांचे हे जे उपकार आहेत, माता रमाईनं जो केलेला त्याग आहे, त्या त्यागामुळं आज आम्ही स्वाभिमानानं अभिमानानं या ठिकाणी आज काम करतो किंवा ताटमानेनं जगतो. अशा या माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यानिमित्त माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीय यांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्वात मोठी जयंती मिरवणूक सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये आपणास माहीत आहे होते. त्याच धर्तीवर माता रमाई यांची सुद्धा जयंती भव्यतेने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये होणार असून त्या माता रमाईच्या जयंती उत्सवामध्ये आपण सर्वजण सामील व्हावे असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.